कालपासून Vasai Virar परिसरात पावसाची संततधार सुरू आहे आणि काल ज्याप्रमाणे वसईच्या अनेक भागात पाणी साठलं होतं, सलग दुसऱ्या दिवशी अनेक सकल भागात पाणी पाहायला मिळालं. ही दृश्य आहेत वसई पश्चिमेच्या गास गावातली. गास गावात देखील अशाच प्रकारे पाणी साठलेलं आहे. काल देखील पाणी साठलेलं आहे आणि पाणी साचण्याचा हा दुसरा दिवस आहे. महापालिकेने करोडो रुपये खर्च करून इकडची जागा जी आहे उंच केली, इकडे गटर बांधलेलं आहे, नाले बांधलेले आहेत, परंतु हा सर्व खर्च पाण्यात गेल्यासारखं वाटतंय. कारण इथे पाणी साठल्यामुळे लोकांच्या बंगल्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते आणि त्यातूनच वसई किंवा पश्चिम पट्ट्यात जाण्यासाठी हा रोड असल्यामुळे इथून वाहनांची ये जा देखील मोठ्या प्रमाणावर असते. परंतु थांबून थांबून पाऊस पडत असल्यामुळे पाणी थोडंसं ओसरतंय, परंतु तेवढ्याच प्रमाणात पाऊस पडल्यावर परत पाणी भरलं जातंय. गास गावातले लोक देखील मोठ्या प्रमाणावर संतापलेले आहेत, कारण एवढा खर्च करून सुद्धा जर अशा प्रकारे पाणी भरत असेल तर म्हणायचं तरी काय. दोन दिवसापासून या भागामध्ये पाणी आणि असंच काहीसं पाणी अनेक सकल भागात पाहायला मिळालं, परंतु पाऊस एक एक तासानंतर विश्रांती घेतो, त्यामुळे पाणी ओसरण्यासाठी तेवढीच मदत होते.